बघू शकाल कच्च्या कैरीपासून आपण किती छान यम्मी टेम्पटिंग अशी वडी बनवलेली आहे. खूप यम्मी अशी दिसत आहे. वा छान, सो यम्मी. बघू शकाल मंडळी किती छान कच्च्या कैरीच्या वड्या बनवून रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल किती छान यम्मी आणि टेस्टी अशा दिसत आहेत. नमस्कार मंडळी, साधना's foodie cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत कच्च्या कैरीच्या आंब्यापासून छान आंब्याची वडी. कच्ची वडी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून खाऊ शकता. जेव्हा तुम्हाला कच्च्या कैरीची आठवण येईल, तुम्हाला kairi खावीशी वाटेल तेव्हा तेव्हा तुम्ही एक वडी काढून खाऊ शकता. खूप टेस्टी आणि यम्मी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तोतापुरी आंबा असा घेतलेला आहे. इथे मी दोन आंबे घेतलेले आंब्याची आपण साल काढून घेऊया. समोरचा असा भाग मी हा काढून घेते आणि आपल्याला कैरीची अशी साल काढून घ्यायची आहे. तुम्ही कुठलीही kairi वापरू शकता, आंबट किंवा गोड वगैरे. मी ही kairi वापरत आहे तोतापुरी. अशी साल काढून घेते. तुम्ही बघू शकाल छान कैरीची साल काढून घेते. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे सर्व कैरीच्या आपण फोडी करून घेऊया. मग तुम्ही बघू शकाल मी कैरीचे असे मोठे मोठे तुकडे करून घेत आहे. छोटे मोठे कुठलेही तुकडे तुम्ही करू शकता, कारण आपल्याला हे मिक्सरमध्येच बारीक करायची आहे kairi, त्यामुळे तर मी असे तुकडे करून घेते. खूप छान लागते ही कैरीची वडी, आंबट गोड अशी खूप छान कैरीचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याला मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कैऱ्यांचे तुकडे, दोन्ही कैऱ्यांचे तुकडे मिक्स. चला तर मग मिक्सरच्या पॉटमध्ये ही बारीक करून घेते kairi, मग तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकाल छान कैरीची पेस्ट झालेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. याच्यामध्ये आपण एक चमच तूप घालून घेऊया. तूप छान गरम झालं की आपल्याला जी कच्ची कैरीची आपण पेस्ट केलेली आहे ते घालून घेऊया. याप्रमाणे सर्व पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाच मिनटं छान परतून घ्यायची आहे. तर आपण छान पाच मिनटं kairi तुपामध्ये परतून घेऊया.
तुम्ही साखर घालून घ्या, तुमची kairi कुठली आहे. तर मी दोन कैऱ्या घेतल्या, त्यामुळे मी एक वाटी साखर याच्यामध्ये घालून घेते. जर एक kairi घेतली तुम्ही अर्धी क अर्धी वाटी साखर घालून घेऊ शकता. आणि छान मिक्स करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने छान आपण मिक्स करून घेऊया. विरघळलेली आहे साखर, तर तुम्ही बघू शकाल याचा छान असा घट्ट गोळा बनवून घेऊया. आपल्याला बेसिकली याची वडी बनवायची आहे, त्यासाठी तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीचं आपलं मिश्रण आहे. छान घट्ट बनवून घ्यायचं आहे. तर छान हलवत हलवत आपण याला मीडियम पॉवरवर छान मिक्स करूया आणि घट्ट गोळा असा बनवून घेतला आहे. तर जायफळ छान असं किसून टाकते, तुम्ही बघू शकाल जायफळाची टेस्ट याच्यामध्ये छान उतरते. मिक्स करून घेऊया. वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडरचा आणि जायफळाचा सुगंध खूप छान उतरतो याच्यामध्ये. आपण छान मिक्स करून घेऊया आणि हलवत हलवत छान याचा गोळा बनवून घेऊया. छान अशी वडी बनवून रेडी होते ही. तुम्हाला कैरीची आठवण आली किंवा असं वाटलं मधात सीझन गेल्यानंतर की आपल्याला कैरीचं काहीतरी खावं असं वाटत आहे, तर तुम्ही अशी ही वडी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. गोळा छान असा घट्ट बनवून घेते. तुम्ही बघू शकाल छान असा गोळा आपला बनवून झालेला आहे. तर आपण थोडं परत तूप घालून घेऊया, अर्धा चमच. नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण तूप घातल्याने लगेच गोळा वळायला तयार होतो. तूप घातल्याने तुम्ही छान आपला गोळा असा हा बनवून झालेला आहे. चला तर मग या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊया. आपण डिशला तूप छान असं लावून घेऊया, स्प्रेड करून घेऊया, कारण आपल्याला डिशमध्ये कैरीची आपल्याला वडी बनवून घ्यायची आहे. तर असं छान तूप आपण डिशला लावून आणि जो गोळा आपण बनवून घेतलेला आहे तो या डिशमध्ये छान सर्व टाकून घेऊया. सर्व मिश्रण, वडीचं सर्व मिश्रण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही एक वाटी घ्यायची आहे, वाटीला असं छान तूप लावून घ्यायचं आहे साईडने सर्व बाजूने. आणि तूप लावल्यानंतर हा गोळा आपल्याला या वाटीनेच असा छान स्प्रेड करून घ्यायचा आहे, थापून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने असं मी छान स्प्रेड करून घेतलेलं आहे, प्लेन करून घेतलेलं आहे बेसिकली वाटीने सेट करून घेतलेला आहे. आपण छान असे बदामाचे काप लावून घेऊया. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावले तरीही चालेल, पण मी लावून घेते, मला प्रचंड आवडतं.
असे छान बदामाचे काप वडीला लावून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने बदामाचे काप छान लावून झालेले आहेत. तर आता तीन तास मी छान वडी सेट करून घेतलेली आहे. चला तर मग घेऊया, छान कट करून घेऊया. मी सुरीला थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि ह्याप्रमाणे आपल्याला छान कैरीच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकाल खूप छान आणि टेस्टी अशी ही वडी लागते. चला तर मी सर्व वड्या पाडून घेते आणि तुम्हाला दाखवते. चला तर मग इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आपण वडी काढून बघूया. तुम्ही बघू शकाल किती इझिली छान आपल्या कच्च्या कैरीच्या वड्या बनवून रेडी आहेत. चला तर मग आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया.
साधना, आज काय स्पेशल?
कच्च्या आंब्याची छान वडी खूप टेस्टी अशी ही लागते. कच्च्या आंब्याची वडी तुम्ही नक्की बनवून बघा. आजपर्यंत तुम्ही कधीच बनवली नसेल किंवा टेस्ट केली नसेल तर नक्कीच बनवून बघा. कच्च्या आंब्यापासून ही वडी बनवलेली आहे. खूप टेस्टी आणि टेम्पटिंग अशी लागते. तुम्ही फ्रीजमध्ये डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला कच्च्या कैरीची आठवण आली तेव्हा एक वडी खा काढून खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल तर साधना's foodie cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. चला तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतेच की वडी कशी झाली म्हणून. थोडी तोडून खूप एम्मी एकदम टेस्टी झालेली आहे. नक्की बनवून बघा.